मिरजेत आम्ही शिवभक्त संघटनेमार्फत शिवजयंती 2024ची बैठक अत्यंत उत्साहात पार पडली. ही बैठक आम्ही शिवभक्त संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विकास सूर्यवंशी, कार्याध्यक्ष रवींद्र नाईक, उपाध्यक्ष गजानन मोरे, संघटक विजय शिंदे, संजय वाले यांनी बोलावली होती. या बैठकीला मिरज शहरातील विविध भागातील प्रमुख शिवभक्त हजर होते. तसेच ग्रामीण भागातील प्रमुख शिवभक्त उपस्थित होते. या बैठकीत पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या भव्य अश्वारूढ मूर्तीचा आगमन सोहळा हा पारंपरिक वेशात, पारंपरिक वाद्यात, शिवकालीन मर्दानी खेळ, लाठीकाठी, दांडपट्टा, तलवारबाजी करीत, फटाक्यांची आतषबाजीत, घोषणांच्या गर्जना करीत शिवतीर्थावरून सराफकट्टा, लक्ष्मी मार्केट, हायस्कूल रोड मार्गे नदीवेस माळी गल्ली येथे मूर्तीची प्रतिष्ठापना होऊन या आगमन सोहळ्याची तयारीबाबत चर्चा करण्यात आली. हा आगमन सोहळा जिजाऊंच्या लेकी माता भगिनी यांच्यासाठी खास आयोजित केला आहे. शेकडोंच्या संख्येनं माता भगिनी उपस्थित राहतील असा विश्वास बैठकीत व्यक्त करण्यात आला. हा आगमन सोहळा दिनांक 3 मे रोजी शुक्रवार या दिवशी होणार आहे. तसेच भव्य छत्रपती श्री शिवाजी महाराजांची अश्वारूढ मूर्तीचे दर्शनासाठी खुला करण्यात येणार आहे. त्यानंतर भव्य अशी शिवजयंती मिरवणूक गुरुवार दिनांक 9 मे रोजी सायंकाळी 5 वाजता नदीवेस माळी गल्ली येथून प्रारंभ होणार आहे. ही मिरवणूक high school road, Lakshmi market, Shri Maharana Pratap Chowk, Sarafkatta, Ganesh Talav मार्गे शिवतीर्थावर समारोप होणार आहे.